मोरोपंतांनी पाहिलं 2000 मशाली चाकणच्या दिशेने लोहगावकडे येत आहेत. मोरोपंतांनी पाहिल्याबरोबर धावत गेले. राजे कीर्तनात होते. राजे उठा, राजे मरण समोर येतय. राजे 2000 मशाली आपल्या दिशेने येत आहेत. राजे शत्रू येतोय. पण राजे कीर्तनात इतके दंग झाले होते ना, राजे मोरोपंतांना सांगतात, मोरोपंत आजी पर्वकाळ सुदीन सन्निध बैसले वैष्णव जन, येथे कीर्तनात जरी आले मरण तरी धन्य भाग्य पै माझे. मला कीर्तनात जरी मरण आलं ना, पण मी कीर्तनातून उठणार नाही. देह जाबो अथवा राबो. महाराज तुकाराम महाराजांना कळालं आता ते पठाण येत आहेत. पठाण गावामध्ये आले, पठाण वाड्याच्या जवळ आले आणि तुकाराम महाराजांनी देवाला फटकारायला सुरुवात केली. ए देवा, अरे आयुष्य तुझ्यासाठी खर्ची केलंय आणि आमच्या कीर्तनामध्ये परचक्र आणतो. अरे परचक्र कोठे हरिदासाची वासे. अरे आमच्या कीर्तनात परचक्र यावं. देवा तू माझी सेवा लाजवली देवा. तुका म्हणे माझी लाजविली सेवा, हीनपणे देवा जिने झाले. आमच्या कीर्तनात परचक्र आणतो देवा, पण ध्यानात ठेव देवा, मी प्राण देईल पण कीर्तन बंद करणार नाही. आणि शास्त्र सांगतय, 7 दिवसाचा जरी झाला उपवासी तरी कीर्तन रंग सोडू नये. कारण का, तेथे असे देव उभा जैसी समचरणाची शोभा. कीर्तनातून कथेतून उठून जाऊ नये, कारण इथं देव उभा असतो. आणि जेव्हा तुकाराम महाराजांनी देवाला फटकारलं ना, अहो देव असा थरथरा कापायला लागला. बघा, जुन्या काळातले भगवान बाबासारखे संत असे होते ना, त्यांनी देव फटकारला तर देव थरथरा कापत होता. आज आम्ही फटकारलं तर नवरदेव सुद्धा कापत नाही, देव सोडून द्या. आणि तुकाराम महाराजांनी देवाला इतकं ठणकावलं, त्याचा परिणाम असा झाला, ऐका, ऐकोनी करुणा वचन प्रत्यक्ष प्रगटले जगत जीवन, देवोनी तुकयास लिंगन म्हणे तुवा कीर्तन करावे. तुकाराम महाराज कीर्तन बंद करू नका, कीर्तन चालूच ठेवा. बाहेर जे 2000 पठाण आलेत ना, या पठाणांना शॅम्पोल वरी संपवतो म्हणे मी, कीर्तन बंद करू नका. देवानं आयडिया केली भगवान भाऊ, देवानं अशी माया पसरवली ना तिथं कीर्तनात, जेवढे कीर्तनात बसले होते ना ते सगळेच्या सगळे छत्रपती शिवाजी महाराज दिसायला लागले.
स्त्री पुरुष सगळेच छत्रपती शिवाजी महाराज दिसायला लागले. ते पठाण आले हो, ध्यान देऊन ऐका, गोड प्रसंग आहे. पठाण आले तसा एक जण म्हटला, जाओ उस काफिर शिवाजी को लेके आओ. तसा एक पठाण आतमध्ये आला. आतमध्ये येऊन पाहतो तर अरे इसे पकाडे तो ये शिवाजी, उसे पकाडे तो वो शिवाजी, किसको पकाडे? बर शिवाजी म्हणून पकडायचा, ओ देखो शिवाजी पकडो, असा पकडला आणि बाहेर घेऊन गेले का तो निघायचा अहमद. अरे अहमद तू कब आया? तो म्हणे अरे मोहम्मद मैं पहले से वहां था. म्हणे अरे आता आमद्यास निघला, जाओ शिवाजी को लेके आओ. परत आतमध्ये गेला, पाहिलं तर कोपऱ्यात बसलेला शिवाजी दिसला. ओ देखो शिवाजी पकडो. पकडला शिवाजी म्हणून बाहेर आणला मशालीच्या उजेडात. बाहेर आणून पाहिला तर तो निघाला जलील. अरे जलील तू कब आया? तो म्हणे अरे साले खलील मैं पहले से वहां था. म्हणे हा ते हात जलीलच निघला. म्हणे जाओ दोबारा लेके आओ. तसा तो बाहेर आतमध्ये गेला. ओ देखो शिवाजी, ओ देखो शिवाजी म्हटलं का शिवाजी धरून आणायचा, तो दुसराच निघायचा. आता मात्र एक जण ओरडला, हुजूर अंदर तो सब शिवाजी है, शिवाजी है तो काट डालो सबको. देवाला वाटलं ही मोहिनी आपल्यावरच आता उलटली. देवानं पटकन रूप आवरून घेतले. ऐका माझ्या दादांनो, देवानं सगळ्याची सगळी रूप आवरून घेतली आणि माझा देवच छत्रपती शिवाजी महाराज झाला. अरे विचार करा, देवाला सुद्धा माझ्या राजाचं रूप घ्यावं वाटलं. काय साधा राजा असेल का माझा? तो साधा राजा असेल? देवच छत्रपती झाले आणि पठाण आतमध्ये यायच्या आत देवच घोड्यावर बसले आणि त्या 2000 पठाणांच्या समोरून घोडा निघाला. घोडा निघाला तसा एक पठाण ओरडला, ओ देखो शिवाजी पकडो. 2000 पठाण देवाच्या पाठीमागे लागले हो. देव गेले लोणी काळभोरला. 2000 पठाण लोणी काळभोरला आले. लोणी काळभोर वरनं देव आले मरकळ फाट्यावर. 2000 पठाण मरकळ फाट्यावर आले. तिथं देवानं एक आयडिया केली हो, देखोनी काटेरी वन. असं काटेरी वन पाहिलं देवानं की ज्या वनात कुत्र्याचं पिल्लू सुद्धा आतमध्ये शिरणार नाही. आणि तो देव आहे हो, 140च्या स्पीडनं घोड्यावर देव आले आणि त्या वनात शिरले, पलीकडनं बाहेर निघाले.
पाठीमाग 2000 पठाण 160च्या स्पीडनं आले, वनात शिरले, बाहेर निघताना नंगेच बाहेर आले, एकाच्या अंगावर कपडा राहिला नाही. आणि महाराज सगळे काटे भरले, रक्त बंबाळ झाले. देवानं वाऱ्याला आज्ञा दिली, असा वारा सुटला थंडी, जखमातून रक्त निघालं, मोठमोठ्यानं दहा व्हायला लागला. आणि मग मोठमोठ्यानं ओरडायला लागले, या अल्लाह, या अल्लाह, या अल्लाह, हम कहाँ गए? भगवान म्हणे तुम कब्रिस्तान आ गए. तुमच्या कबरीच बांधितो म्हणे आता, त्या बी ठेवीत नाही म्हणे, कबरी बी उपसून फेकितो आता. आणि महाराज ते पठाण घोड्यावर बसून पळायला लागले. देवानं घोड्याच्या डोळ्यात पाहिलं, घोड्याला म्हणे, अय घोड्या, अरे दोन पायाचा घोडा बसू बसू तुला लाज राहिली का? नाही कळाला? लाज राहिली तुला दोन पायाचा घोडा बसू बसू? काय पठाण घेऊन चाललाय, टाका पठाण खाली. सगळ्या घोड्यांना देवानं आज्ञा दिल्याबरोबर घोड्यांनी आपले पुढचे पाय वर केले आणि धार दिशी पठाण खाली टाकले. आणि घोडे पठाणाच्या छातीवर पाय देऊन असे थाई थाई नाचायला लागले. कसे नाचले? आम्ही आळंदीला शिकत असताना गुरुवर्य वैकुंठवासी पांडुरंग महाराज वैद्य बाबा आम्हाला पाठात म्हणायचे, बुवा ते घोडे पठाणाच्या छातीवर कसे नाचले? ते म्हणायचे, भट भडजीनो घोडो खानो घनो चलनो थोडो. ते सांगायचे आम्हाला, भट भडजीनो घोडो खानो घनो चलनो थोडो, घोडो को एक छडो मारो तो नीचे भडजीन ऊपर घोडो. त्यांचं वाक्य असायचं, ते आम्हाला गोड सांगायचे ते महाराज. मी का सांगितलं हे? देवानं छत्रपती शिवाजी महाराजांचं रक्षण तर केलंच, पण तुकाराम महाराजांना सुद्धा तिथं धीर दिला की महाराज कीर्तन बंद करू नका, या पठाणांकडे मी पाहतो मी. तसं हनुमंतराय सुद्धा धीराची देवता आहे. असा भक्ताला धीर देतात ना दादा. ज्या दिवशी तुम्हाला असं वाटेल ना आपल्या या जगातली सगळी दारं आपली बंद झालेली आहे, आता आपल्याला संकट आहे, आपल्याला कोणीच नाहीये, दादा छातीला हात लावून सांगतो, फक्त अंतकरणातून रोज बजरंग बाण आणि हनुमान चालीसेचा पाठ करा आणि संकट येईल ना तेव्हा माझ्या हनुमंतरायाला आवाज द्या. ज्या दिवशी या जगातले तुमचे कोणतेच नातेवाईक, गावकरी, संपूर्ण कोणीच येणार नाही ना, त्या दिवशी बजरंग बलीला हाक द्या हो, त्याचा दरवाजा उघडल्याशिवाय राहणार नाही महाराज. नक्की येतो तो महाराज, नक्की येतो. जब कोई नहीं आता मेरे हनुमान आते हैं, जब कोई नहीं आता मेरे हनुमान आते हैं.
मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं. मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं.
जब कोई नहीं आता मेरे हनुमान आते हैं. जब कोई नहीं आता हनुमान आते हैं. मेरे दुख के, मेरे दुख के, मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं. मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं.
जब कोई नहीं आता हनुमान आते हैं. जब कोई नहीं आता हनुमान आते हैं. मेरे दुख के, मेरे दुख के, मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं. मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं.
जब कोई नहीं आता हनुमान आते हैं. जब कोई नहीं आता हनुमान आते हैं. मेरे दुख के, मेरे दुख के, मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं. मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं.
जब कोई नहीं आता हनुमान आते हैं.
सप्लाय गेलाय,
जब कोई नहीं आता हनुमान आते हैं. मेरे दुख के, मेरे दुख के, मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं. मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं.
जब कोई नहीं आता हनुमान आते हैं. जब कोई नहीं आता हनुमान आते हैं. मेरे दुख के, मेरे दुख के, मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं. मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं.
मेरी नैया चलती है पतवार नहीं होती, किसी और की अब मुझको दरकार नहीं होती। मेरी नैया चलती है पतवार नहीं होती, किसी और की अब मुझको दरकार नहीं होती। मैं डरता नहीं जग से, प्रभु साथ आते हैं। मैं डरता नहीं जग से, प्रभु साथ आते हैं। मेरे दुख के, मेरे दुख के, मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं।
श्री राधे
मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं।
रामचंद्र की।
भक्ति करे उनकी वो उनका हो जाए, कोई याद करे उनको वो उनका हो जाए। भक्ति करे उनकी वो उनका हो जाए, कोई याद करे उनको वो उनका हो जाए। ये बिन बोले सब कुछ, बिन बोले सब कुछ पहचान जाते हैं। मेरे दुख के, मेरे दुख के, मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं। मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं। इतने बड़े होकर दिलों से प्यार करे, अपने भक्तों के लिए संकट भी दूर करे। इतने बड़े होकर दिलों से प्यार करे, अपने भक्तों का ये ये दूर करे। भक्तों का कहना प्रभु मान जाते हैं, सब भगतों का कहना प्रभु मान जाते हैं। वर हाथ, वर हाथ, वर हाथ,
सर्वांनी हात वर करा.
मेरे दुख के, मेरे दुख के, मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं। मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं।
मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं।
जब कोई नहीं आता हनुमान आते हैं। जब कोई नहीं आता हनुमान आते हैं। मेरे दुख के, मेरे दुख के, मेरे दुख के दिनों में
बड़े काम आते हैं।
मेरे दुख के दिनों में वो
बड़े काम
आते हैं। मेरे दुख के दिनों में वो आते हैं, बड़े काम आते हैं।
बड़े काम
प्रभु रामचंद्र भगवान की, बजरंग बली हनुमान की
जब कोई नहीं आता हनुमान आते हैं। मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं।